ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील रिंग रोड रस्त्यावर कोळवली परिसरात एका डंपरने दिलेल्या धडकेत एका चारचाकीसह तीन दुचाकींचं नुकसान झालंय. यामध्ये सुदैवानं जीवितहानी टळली आहे. कल्याण डोंबिवली मनपा क्षेत्रातील शहराअंतर्गत होणारी वाहतूक कोंडी कमी होण्याच्या दृष्टिकोनातून MMRDA मार्फत शहराबाहेरून रिंग रोडचं काम सुरू असून करोडो रुपये खर्च करून MMRDA मार्फत सुरू असलेल्या या रस्त्याचं काम काही टप्प्यात झालं असून भूसंपादन प्रक्रिया KDMC मार्फत केली जाते. तब्बल 5 वर्षाचा कालावधी ओलांडून देखील रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलं नसून ज्या टप्प्यात रस्त्याचं काम झालंय तिकडून वाहनांची ये-जा करण्यासाठी वापर होत असून कोळवली परिसरातील 90 फुटी रिंग रोड रस्त्यावर गुरुवारी सकाळी एका डंपरने दिलेल्या धडकेत पार्किंग केलेल्या एका चारचाकीसह तीन दुचाकींचं नुकसान झालंय. यात सुदैवानं जीवितहानी झालेली नसली तरी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अपघाताला कारण बनत आहे. प्रशासनाने आता तरी लक्ष देऊन रिंग रोडचं काम पूर्णत्वास नेलं पाहिजे अशी मागणी या निमित्ताने जोर धरू पाहतीये. यापूर्वीही बारावी परिसरातील टिटवाळा रिंग रोड परिसरात अपघाताच्या घटना घडल्या आहेत. बारावे परिसरातील रिंग रोड परिसरात वेगवान गतीने बाईक चालवणाऱ्यावर चाप बसवण्यासाठी रस्ता खोदून बंद करण्यात आला होता. अपूर्ण अवस्थेतील रस्त्याचा वापर आणि मोकळा रस्ता पाहता वाहने चालक शॉर्टकट मार्ग म्हणून या रस्त्याचा वापर करतात. याबाबत प्रशासनाने खमकी भूमिका घेत आता तरी रिंग रोड रस्ता पूर्ण केला पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 90 फीट रोड येथे कोळिवली गाव येथे या पूर्ण अजूनपर्यंत रस्ता पूर्णपणे चालू झालेला नाही, तरी सुद्धा प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाहीये. कारण आज सुद्धा एक डंपरने 4 गाड्या आणि 3 टू व्हीलर याचं पूर्णपणे नायनाट झालेलं आहे, पूर्ण डॅश करून झालेलं आहे. तरी कृपया प्रशासनाने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं, कारण जीवितहानी इथे झाली नाही ही सर्वात मोठी गोष्ट आणि इथे मालमत्तेचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, तरी कृपया यांनी लक्ष द्यावं.
याबाबत MMRDAचे अभियंता राज देवरे यांच्याशी संपर्क साधला असता रिंग रोड केलेल्या रस्त्यावर वाहनांची गती, धोकादायक वळणे आणि आवश्यक त्या ठिकाणी वाहने सावकाश चालवणे या संदर्भात सूचना फलक लावण्यासंदर्भात KDMCला पत्र देणार असल्याचं सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.